नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. सध्या नवरात्र सुरू होण्यास काही मोजके दिवस बाकी आहे. नवरात्रीची तयारी सगळीकडे मोठ्या उत्साहात केली जाते. भारतात शारदीय नवरात्रीला महत्त्वाचे स्थान प्राप्त आहे. अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षातील प्रतिपदेपासून ते नवमीपर्यंत शारदीय नवरात्री साजरी केली जाते. यंदा सोमवार दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी घटस्थापनेपासून शारदीय नवरात्रीला सुरुवात होणार आहे आणि बुधवार दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी विजयादशमीने या नवरात्र उत्सवाची सांगता होणार आहे. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घटस्थापना केली जाते. त्यासोबतच काही जण अखंड दिवा देखील तेवत ठेवतात आणि या या दिव्यात नवरात्रीचे नऊ दिवस अखंड ज्योती लावली जाते आणि नऊ दिवस देवीच्या विविध नऊ रूपांची पूजा, आराधना व सेवा केली जाते. नऊ दिवस उपवासही केला जातो. या काळात विशेष मानला जातो, कारण या काळात केलेली उपासना आणि उपाय अत्यंत प्रभावी ठरतात. या काळात जर आपण भक्तिभावाने आणि श्रद्धेने पूजा, प्रार्थना, उपासना केली तर माता दुर्गा आपले सर्व संकटांपासून रक्षण करते आणि आपल्याला सुख, समृद्धी आणि शांती प्रदान करते. म्हणूनच आज आपण नवरात्रीत दुर्गा मातेला प्रसन्न करून घेण्याचे काही उपाय जाणून घेणार आहोत. नवरात्रीच्या या काळात आपण हे उपाय केले तर आपल्या आयुष्यावर त्याचा नक्कीच सकारात्मक प्रभाव पडेल. एक, नवरात्रीत नऊ दुर्गेच्या नऊ रूपाची विधिवत पूजा करावी. त्यामुळे बुद्धी, धैर्य, सामर्थ्य वाढते आणि संकटांतून सुटका मिळते. दोन, शारदीय नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घरामध्ये कलश अवश्य स्थापन करा. त्याने घरात देवीचे आगमन होते आणि देवी प्रसन्न होते. कलश हे विपुलता, आरोग्य आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते. तीन, कलश स्थापना केल्यानंतर अखंड ज्योती प्रज्वलित करून व्रताचा संकल्प घ्यावा. याने दुर्गा माता अत्यंत प्रसन्न होते आणि भक्तांना आशीर्वाद देते. चार, नवरात्रीमध्ये अखंड दिवा लावल्यास माता दुर्गा आपल्या घरात अखंड वास करते आणि माता लक्ष्मीची आपल्या घरावर कृपा होते. पाच, नवरात्रीत लक्ष्मी देवीला खिरीचा नैवेद्य अर्पण करा आणि नऊ दिवस कनकधारा स्तोत्राचे पठण करा. त्यामुळे नवदुर्गेची कृपा तुमच्यावर होईल आणि तुमच्या जीवनात पैशांची कमतरता येणार नाही. सहा, नवरात्रीत खाऊच्या पानाच्या विड्यावर गुलाबाच्या पाकळ्या ठेवून दुर्गा देवीला अर्पण करा. यामुळे तुमच्या घरात धन येण्याचे मार्ग खुले होतात. सात सात नवरात्रीत नऊ दिवसात सकाळी लवकर उठून श्रीसुताचे अकरा वेळा पठण करा. त्यामुळे पैशांची संबंधित सर्व समस्या दूर होतात. लक्ष्मी देवीची कृपा आपल्यावर राहते. आठ, नवरात्रीच्या काळात धनप्राप्तीसाठी विहीरजवळ किंवा नदीजवळ दिवा लावा. त्यानंतर लक्ष्मी देवीचे स्मरण करा.
नऊ. नवरात्री शुक्रवारी कमळाचे फूल लाल कपड्यात बांधून कपाटात किंवा तिजोरीत ठेवा. त्यामुळे लक्ष्मी देवीची तुमच्यावर कृपा राहील. दहा. नवरात्रीत सत्तावीस विड्यांचे पाने देठासह घेऊन पिवळ्या किंवा लाल धाग्याने त्यांचे माळ बनवा. नवरात्रीत कोणत्याही रात्री ही माळ देवीला अर्पण करा. त्यानंतर लवकरच रोजगार मिळावा अशी देवीला प्रार्थना करा. तुम्हाला लवकरच रोजगार मिळेल आणि नोकरीमध्ये काही अडचणी येत असतील तर ती समस्या देखील दूर होईल. अकरा. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घराच्या बागेत परिजातकाचे रोप लावल्याने देवी दुर्गा प्रसन्न होते आणि घरात सुख, समृद्धी आणि शांती नांदते. बारा. नवरात्रीत देवीला तीळ किंवा तिळापासून बनलेले पदार्थांचा नैवेद्य अर्पण केल्यास घरात सुख समृद्धी कायम राहू टिकून राहते. तेरा. देवीला गाईच्या दुधात <clears throat> देवीला गाईच्या दुधात साखर मिसळून रोज अर्पण केल्याने कर्जातून सुटका मिळते. चौदा. देवीला गोड खीर नैवेद्य अर्पण केल्यास मुलीलाच्या दीर्घायुष्य मिळते. देवीला गोड खिरीचा नैवेद्य अर्पण केल्यास मुलांना दीर्घायुष्य मिळते. पंधरा. नवरात्रीच्या पहिल्या दिवसापासून दुर्गा मातेला जास्वंदाचे फूल अर्पण केल्याने देवी दुर्गा प्रसन्न होते आणि भक्तांना इच्छित फळ प्राप्त करते. भक्तांना इच्छित फळ प्रदान करते. सोळा. नवरात्रीत रोज सकाळी दुर्गा मातेला गुलाबाची जोडी अर्पण केल्यास पती पत्नीमधील प्रेमसंबंध दृढ होतात. सतरा. देवीला दूध घालून केलेले तांदळाची खीर, गोड खीर अर्पण करा. त्यामुळे मुलांच्या शिक्षणात प्रगती होते. अठरा. नवरात्रीत देवीला दोन हळकुंड अर्पण करा. त्यानंतर देवीच्या समोर श्रीसुताचे पठण करा आणि पैशांची समस्या दूर होण्यासाठी प्रार्थना करा. नवरात्र संपल्यानंतर हळकुंड लाल किंवा पिवळ्या कपड्यात बांधून आपल्या धनाच्या ठिकाणी ठेवा. असे केल्याने आर्थिक भरभराट होईल. एकोणीस. नवरात्रीत रोज दुर्गा सप्त सप्तशीचे पठण करा. त्यामुळे घरात येणारे संकटे दूर होतील. वीस. नवरात्रीत देवीला दुधाच्या नवरात्रीत देवीला दुधाचा किंवा दुधापासून बनलेल्या पदार्थांचा नैवेद्य अर्पण केल्यास आपल्या जीवनातील दुःखाचा नाश होतो. एकवीस. नवरात्रीत देवीची पूजा केल्याने ध्येय, बुद्धिमत्ता, सामर्थ्य आणि ध्येय वाढतं, तसेच सर्व संकटातून मुक्ती मिळते. बावीस. नवरात्रीच्या दिवशी नवरात्रीच्या नऊ दिवसात दररोज सकाळी लवंग आणि कापुराचा धूर भर घर भरून पसरवा. त्यामुळे तुमच्या घरातील अशुभ ऊर्जा आणि नकारात्मकता दूर होते. तेवीस. नवरात्रीत देवीला नारळ किंवा खोबऱ्यांचा नैवेद्य अर्पण केल्यास संतान प्राप्ती संबंधी समस्या दूर होतात. चोवीस. नवरात्रीत अष्टमीच्या दिवशी दुर्गा मातेला लाल रंगाच्या चुनरीत नाणे आणि बत्ताशे अर्पण करावे. त्यामुळे तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतात.
<clears throat> पंचवीस. नवरात्रीत दुर् नवरात्रीत देवीला पांढऱ्या फुलाचा हार अर्पण केल्याने कौटुंबिक शांती वाढते. सत्तावीस. देवीला साखरेपासून बनलेल्या पदार्थांचा नैवेद्य अर्पण केल्यास घरातील सदस्यांना दीर्घायुष्य लाभते. अठ्ठावीस. देवीला केळीचा नैवेद्य अर्पण केल्यास चांगले आणि उत्तम आरोग्य मिळते. एकोणतीस. नवरात्रीत अष्टमीला घरात हवन करून दुर्गा गायत्री पठण करा, त्यामुळे घरात सुख समृद्धी आणि शांती येते. तीस. नवरात्रीत देवीला गुळाचा नैवेद्य अर्पण केल्यास वाईट गोष्टींपासून आणि आपल्यावर आपल्यावर येणाऱ्या संकटांपासून देवी आपले रक्षण करते. एकतीस. नवरात्रीत मंगळवारी दुर्गा मातेला दूध साखर अर्पण केल्यास रोग दूर होऊन चांगले आरोग्य लाभते. बत्तीस. नवरात्रीच्या काळात विड्यांच्या पानावर सतत नऊ दिवस कुंकू ठेवा आणि दुर्गा स्तोत्र आणि दुर्गा नामावली पठण करा. त्यामुळे घरातील तणावाचे वातावरण कमी होईल आणि घरात सकारात्मक ऊर्जा वाढू लागते. तेहतीस. नवरात्रीच्या काळात विड्यांच्या पानावर गुलाबाच्या पाकळ्या ठेवा आणि दुर्गा मातेला अर्पण करा. असे केल्याने धनप्राप्तीचा मार्ग खुला होतो. चौतीस. एक अख्ख्य मोठी सुपारी घेऊन तिच्याभोवती शेंदूर लावून ही शेंदूर सुपारी एका छोट्या पिवळ्या कापडात ठेवून देवी दुर्गेला अर् दुर्गाला अर्पण करा आणि लवकरच लग्न जमाव यासाठी देवीची प्रार्थना करा. नवरात्री संपल्यानंतर ही सुपारी कपड्यासह बेडरूममध्ये किंवा उशीजवळ ठेवावी, यामुळे विवाह लवकर जमेल. पस्तीस. नवरात्रीच्या काळात रोज एक जोडी लवंग घेऊन सात वेळा नजर उतरून देवी दुर्गेच्या चरणी अर्पण करा. देवी दुर्गेच्या चरणी अर्पण करा. त्यामुळे तुमच्या नोकरीशी संबंधित सर्व समस्या दूर होतील आणि तुम्हाला तुमच्या आवडीची नोकरी मिळेल. छत्तीस. नवरात्रीत विड्यांच्या पानावर दोन लवंगा ठेवून देवीसमोर अर्पण करा आणि नंतर दोन्ही हाताने पाण्याच्या प्रवाहात करा. त्यामुळे तुमची अपुरी इच्छा पूर्ण होईल. सदोतीस. देवीला काकडी अर्पण करा आणि नंतर ती काकडी एखाद्या गरजूंना दान करा. त्यामुळे आरोग्याचे त्रास कमी होतात. अडोतीस. दुर्गा मातेला ध मध अर्पण केल्यास वाणी मधुर होते आणि मनाची सुंदरता देखील वाढते. एकोणचाळीस. नवरात्रीच्या काळात दुर्गा मातेला दररोज लवंगाची एक जोडी अर्पण केल्याने जीवनात सकारात्मक बदल घडून येतात आणि धनसंपत्ती वाढ होते. चाळीस. नवरात्रीत सोमवारी दुर्गा मातेला पांढरे फुल अर्पण करा, त्यामुळे कौटुंबिक वाद मिटतात. एक्केचाळीस. नवरात्रीत महानवमीच्या दिवशी दुर्गा सप्तशती दुर्गा सप्त सप्तशतीचे पठण केल्याने मानसिक शांती मिळते. बेचाळीस. नवरात्रीत दुर्गा सप्तशतीच्या बाराव्या अध्यायाचे पठण केल्याने मनोकामना पूर्ण होतात. त्रेचाळीस. नवरात्रीत दुर्गा मातेसमोर रोज कापूर आरती करा. यामुळे घरातील वाईट शक्ती नष्ट होऊन घरातील वातावरण पवित्र होते. चौवेचाळीस. विवाहित महिलांनी नवरात्रीच्या नवव्या तिथीला माता सिद्धिदातीला सिद्धिदातीला सौभाग्याचे साहित्य अर्पण करावे. असे केल्याने तुमच्या जोडी जोडीदाराच्या आयुष्यातील अडचणी दूर होतात आणि तुम्हाला अखंड सौभाग्य मिळते. पंचेचाळीस. तुमची शेती असेल तर देवीला पिठलं भाकरी अर्पण करा. त्यामुळे शेतीत भरपूर पीक येते. सेहेचाळीस. नवरात्रीच्या नवव्या दिवशी पाच हळकुंड घेऊन ही लाल कापडात बांधून तुळशीला रोपाजवळ ठेवल्याने तुळशीच्या रोपाजवळ ठेवल्याने ग्रहदोष दूर होतील. सत्तेचाळीस. नवरात्रीत नऊ दिवस विड्याच्या पानावर केशर ठेवून दुर्गा स्तोत्र आणि दुर्गा नामावली पठण केल्याने पाठ केल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा नाहीशी होईल. सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस. संतान प्राप्तीसाठी नवरात्रीच्या पाचव्या दिवशी स्कंद स्कंदमाता देवीला नऊ संतान अठ्ठेचाळीस. संतान प्राप्तीसाठी नवरात्रीच्या पाचव्या दिवशी स्कंदमाता देवीला नऊ विडे अर्पण करा आणि संतान नसलेल्यांना.